नमस्कार, जय हिंद. M S F update या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज्यामध्ये पोलीस पाटील यांची आठ हजार पदे रिक्त आहेत. त्याचबरोबर त्यांचे जे काही मानधन आहे ते मानधन वाढीची देखील मागणी हे केली जात आहे. त्या संदर्भामध्ये आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण आणि सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर पोलीस पाटलांना किमान चाळीस हजार रुपये मानधन द्या अशी मागणी महाराष्ट्र राज्य पोलीस पाटील संघटनेने केली आहे. संपूर्ण राज्यभरामध्ये पोलीस पाटील यांची चाळीस हजार पदे आहेत, त्यापैकी आठ हजार पदे रिक्त आहेत. या रिक्त पदांचा पदभार या कार्यरत पोलीस पाटलांवर सोपवण्यात आलेला आहे. यामुळे एका पोलीस पाटलाला दोन ते तीन गावांची जबाबदारी आली आहे. असे असले तरीही पोलीस पाटलांना निर्धारित मानधन वेळेवर मिळत नाही. त्याचबरोबर त्यांच्या ज्या काही वारंवार बैठकी होतात त्यासाठी लागणारा पेट्रोल खर्च, वही कागद हे सुद्धा त्यांना वेळेवर पुरवले जात नाही. महाराष्ट्र राज्य पोलीस पाटील संघटनेने पोलीस पाटलांचे जे काही प्रश्न आहेत ते थेट महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री यांच्या दरबारी मांडले आहेत. चर्चेप्रसंगी संघटनेचे राज्याध्यक्ष महादेव नागरगोजे, राज्य उपाध्यक्ष रवींद्र डोईफोडे व इतर पदाधिकारी उपस्थित होते. आता त्यांनी यामध्ये कोणकोणत्या मागण्या केलेल्या आहेत देखील पाहूया. पोलीस पाटलांना किमान चाळीस हजार रुपये इतके मानधन देण्यात यावे अशी मागणी त्यांनी निवेदनाच्या माध्यमातून केली आहे. त्याचबरोबर त्यांचं जे काही सेवानिवृत्तीचं वय आहे ते पासष्ट वर्ष करण्यात यावं. त्याचबरोबर जे काही नवीन भरती झालेले पोलीस पाटील आहेत ते उच्च शिक्षित असल्यामुळे त्याला कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन श्रेणी लागू करावी अशी देखील मागणी निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. पोलीस पाटलांना दहा हजार रुपये एवढे रिटायरमेंट लागू करावे. त्याचबरोबर सेवानिवृत्तीनंतर पात्र पाल्यांना घेण्यात यावे अशी देखील मागणी त्यांनी केली आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यातील पोलीस पाटलांची रिक्त पदे लवकरात लवकर भरावी आदी प्रमुख मागण्यासाठी त्यांनी जे निवेदन आहे ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडे दिलेले आहे. तर ही एक पोलीस पाटील संदर्भामध्ये महत्त्वाची माहिती तुम्हाला द्यायची होती, त्यामुळे आजचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि हाईप नक्की करा आणि अशाच माहितीसाठी आपल्या एम एस एफ अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.